आणि आता या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण बघूयात. ती बातमी म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांना महावितरणने एक अतिशय मोठा दिलासा दिलाय. आनंदाची बातमी आहे. 1 एप्रिल पासून वीज स्वस्त होणार आहे. होय, वीज दरात आता कमतरता केली जाणार आहे. महावितरण कंपनीने महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाकडे वीज दर कपाती
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
प्रस्ताव पाठवलाय आणि या प्रस्तावावर सुनावण्या झाल्या. त्यानंतर आता महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगानं वीज दर निश्चितीचे आदेश दिलेत. त्यामुळे आता वीज दर 10 टक्क्यांनी स्वस्त होणार आहे. जनसामान्यांसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी आपण म्हणू शकतो.